नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवळी तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. Chemistry चा आपला दुसरा चॅप्टर द्रव्याचे रासायनिक वर्गीकरण याचा पार्ट 2 आहे. या पार्ट 2मध्ये आपण संयुग आणि मिश्रण याचे गुणधर्म वगैरे आणि त्याचे जे टाईप्स आहेत ते बघणार आहोत. काल मी तुम्हाला सांगताना एक थोडीशी मिस्टेक केली होती. कलीलचा जो प्रकार आहे, कलील आणि निलंबन, म्हणजे ज्यामध्ये आपण मिश्रणाचे दोन प्रकार पाहिले, कलील आणि निलंबन. तर त्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की कलील कशाला म्हणतात आणि समांगी मिश्रण आणि विषमांगी मिश्रण होतं. तर समांगी मिश्रणाचं उदाहरण होतं आपला जो टाईप्स आहे तो द्रावण आहे, आणि विषमांगी मिश्रणाचे निलंबन आणि काय आहे कलील, बरोबर आहे. तर निलंबन म्हणजे काय की ज्यामधले जे घटक त्यामध्ये मिसळलेले आहे ते आपण डोळ्यांनी पाहू शकतो, त्याला आपण निलंबन म्हणायचं, आणि ते आपण साध्या पद्धतीनुसार वेगळे करू शकतो, म्हणजेच भौतिक पद्धतीनुसार. आणि कलील म्हणजे काय की जे घटक त्या द्रावणामध्ये मिसळलेले आहेत ते आपण डोळ्यांनी पाहू शकत नाही आणि ते आपण रासायनिक क्रिया केल्याशिवाय ते वेगळे करू शकत नाही, त्याला कलील म्हणतात. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दिलं होतं, समजा पाण्यामध्ये दगड टाकले तर दगड आपण भौतिक पद्धतीनुसार काढू शकतो, तर हे निलंबनचं उदाहरण झालं. किंवा पाण्यामध्ये रॉकेल जर टाकलं तर रॉकेल आपल्याला डोळ्यांनी दिसते, म्हणजे ते सुद्धा निलंबनचं उदाहरण आहे. काल मी ते कलीलचं सांगितलं, ते ॲक्च्युअलमध्ये काय आहे, चुकीचं आहे. ठीक आहे. आता बघा कलीलचं उदाहरण जर म्हटलं तर दूध बघा, दूध आहे, दुधामध्ये काय आहे, पाणी आहे, कार्बोहायड्रेट्स आहेत, प्रोटीन्स आहेत, वेगवेगळे घटक आहेत. हे आपल्याला डोळ्यांनी दिसतात का? नाही दिसत. ते आपण रासायनिक पद्धतीनुसार वेगळे करू शकतो, म्हणजे हे काय झालं, कलील झालं. जे पेनाची शाई असते, शाई आपल्याला जी निळी दिसते, बरोबर आहे, निळी असेल, काळी असेल, ज्या ज्या पद्धतीनुसार असेल, त्यामध्ये वेगवेगळे घटक असतात. फक्त आपल्याला काय एकच कलर दिसतो, म्हणजे त्यामध्ये जे वेगवेगळे घटक आहेत ते आपल्याला डोळ्याने दिसत नाही, त्याला आपण काय म्हणतो, कलील म्हणतो. ठीक आहे, हे गोष्ट क्लिअर करा. काल मी सांगताना चुकीची तुम्हाला सांगितली, त्याबद्दल क्षमस्व. ठीक आहे, आता आपण सुरुवातकडे येऊया. संयुग. तर संयुग मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्याचं रेणूसूत्र आपल्याला लिहिता येते ते असते संयुग, बरोबर आहे. आणि त्याचा जो रेशो आहे, प्रमाण आहे, तो सारखा असतो, तो म्हणजेच वजनी प्रमाण. मग व्याख्या काय आहे की दोन किंवा अधिक मूलद्रव्याच्या वजनी प्रमाणात व रासायनिक संयुगाने बनलेला पदार्थ म्हणजे काय असतो, संयुग असतो. दोन किंवा अधिक मूलद्रव्याचं जर वजनी प्रमाण सारखं असेल आणि त्याची रासायनिक संयुगे जर बनत असतील तर त्याला आपण संयुग म्हणतो. संयुग जे आहे हे आपण साध्या पद्धतीनुसार वेगळे करू शकत नाही, त्यासाठी आपल्याला रासायनिक पद्धतच वापरावी लागते. ठीक आहे, म्हणजे संयुगाचे विभाजन रासायनिक पद्धतीने साध्या घटकात करता येते, परंतु भौतिक पद्धतीने संयुगे विभागली जात नाही आहे. ठीक आहे, आता वजनी प्रमाण म्हणजे काय की वजनी प्रमाण म्हणजे संयुगे ही नेहमी ठराविक रेणूंनी किंवा रेणुभारांनी, ठराविक रेणुभारांनीच तयार होतात. की संयुगे जे आहे हे ठराविक रेणू आणि रेणुभारांनीच तयार होतात, त्याला आपण काय म्हणतो, वजनी प्रमाण म्हणतो. संयुगाचे गुणधर्म हे त्याच्यात असलेल्या मूलद्रव्यापेक्षा वेगळे असतात. संयुगाचे गुणधर्म जे आहेत हे त्याच्यात असलेल्या मूलद्रव्यापेक्षा वेगळे असतात. आता वजनी प्रमाण म्हणजे काय, काल मी तुम्हाला सांगितलं होतं की हायड्रोजनचे दोन अणू आणि ऑक्सिजनचा एक जर अणू घेतला तर त्यापासून H2O बनतो, बरोबर आहे, H2O बनतो. म्हणजे यामध्ये वजनी प्रमाण काय आहे की हायड्रोजनचे दोनच अणू असले पाहिजे आणि ऑक्सिजनचा एकच अणू असला पाहिजे, तेव्हाच ते काय होईल, H2 होईल. जर मी हायड्रोजनचे दोन अणू घेतले आणि ऑक्सिजनचे दोन अणू घेतले तर H2O2 म्हणजे हा पॅरॉक्साईड तयार होईल. काय होईल, पॅरॉक्साईड. म्हणजे यामध्ये जर आपण याचं वजनी प्रमाण जर चेंज केलं तर वेगळाच घटक वेगळा संयुग बनून राहिला, म्हणजे त्यामध्ये ठराविक वजनी प्रमाण त्याचं असणं गरजेचं आहे. दुसरं आता आपण बघितलं की संयुगाचे गुणधर्म हे त्याच्यात असलेल्या मूलद्रव्यापेक्षा वेगळे असतात. आता बघा, हायड्रोजन आणि ऑक्सिजनच्या बाबतीत जर पाहिलं तर हायड्रोजन जे आहे ज्वलनशील घटक आहे आणि ऑक्सिजन जो आहे ज्वलनास मदत करतो. पण H2Oमध्ये ज्वलनास मदत करण्याचे काही गुणधर्म आहेत का रे? नाही आहेत. तर पाण्यामुळे आपण आग विझवतो, म्हणजे H2O जो संयुग तयार झाला त्यामध्ये या दोन मूलद्रव्याचे जे गुणधर्म आहेत त्यामध्ये आलेले नाही आहेत. तर हेच आपण त्यामध्ये सांगितलं. लक्षात आलं काय? वजनी प्रमाण म्हणजे त्याचे स्पेसिफिक जे अणू आहेत ते जेवढे दिलेले आहेत तेवढ्याच पद्धतीनुसार असले पाहिजे, ठीक आहे, तरच त्यामधून जे प्रॉपर आहे संयुग आपल्याला भेटेल. ठीक आहे, मूलद्रव्याचे संयुग बनताना हे खालील 5 नियमाचा आधार घेतात. तर त्यामधले 2 नियम आता मी लिहिलेले आहेत, पुढचे 3 नियम आपण पुढे बघूया. तर पहिला नियम आहे वस्तुमान अक्षयतेचा नियम. वस्तुमान अक्षयतेचा नियम म्हणजे काय की कोणत्याही भौतिक किंवा रासायनिक बदलामध्ये सुरुवातीचे वस्तुमान व उत्पादिताचे वस्तुमान हे सारखेच असते. हा नियम 1789मध्ये लॅव्हायझियर यांनी दिला. हेच काय आहेत, रसायनशास्त्राचे जनक आहेत. काय म्हटलं की आपण जर एखाद्या मूलद्रव्याचे जर भौतिक आणि रासायनिक क्रिया केली एखाद्या संयुगावरती किंवा मूलद्रव्यावरती एका जर आपण भौतिक आणि रासायनिक क्रिया जर केली तर त्याचं आधीचे जे वस्तुमान होतं जेव्हा भौतिक आणि रासायनिक क्रियाच्या अगोदर, तेच जेव्हा दुसरं आपल्याला उत्पादन भेटेल त्यामध्ये भेटणारं जे वस्तुमान आहे ते काय असेल, सारखं असेल. हे काय असते, ऊर्जा अक्षतेचा नियम. ठीक आहे. दुसरं काय आहे, निश्चित प्रमाणाचा नियम. म्हणजे विभिन्न स्रोतांपासून मिळणाऱ्या रासायनिक संयुगामध्ये मूलद्रव्याचे प्रमाण नेहमी सारखेच असते. तर हा नियम 1799मध्ये प्रोस्ट या शास्त्रज्ञांनी दिलेला आहे. कुठला आहे, निश्चित प्रमाणाचा नियम. काय म्हटलेला आहे, विभिन्न स्रोतांपासून मिळणाऱ्या रासायनिक संयुगामध्ये मूलद्रव्याचे प्रमाण नेहमीच सारखेच असते. जसं आपण हायड्रोजनचं प्रमाण 2 आणि ऑक्सिजनचं प्रमाण 1 पाहिलं तर त्यावेळेस रासायनिक क्रिया केली तरच आपल्याला H2 भेटलो. ह्याच आहे निश्चित प्रमाणाचा नियम. हाच आहे निश्चित प्रमाणाचा नियम, त्याला आपण वजनी प्रमाणसुद्धा म्हणतो. ठीक आहे, पुढचे जे 3 नियम आहेत ते पुढे आपण बघूया. एवढं सर्व क्लिअर झालं का तुम्हाला, लक्षात द्या. ठीक आहे, संयुग कसं ओळखायचं की ज्याचं रेणुसूत्र आपल्याला लिहिता येते, ज्याच्यामधलं वजनी प्रमाण 2 किंवा अधिक मूलद्रव्याचे वजनी प्रमाण आणि रासायनिक संयुगाने बनलेला जो घटक असतो त्याला आपण काय म्हणतो, संयुग म्हणतो. संयुगाचे विभाजन जे आहे रासायनिक पद्धतीनुसार करता येते, भौतिक पद्धतीनुसार करता येत नाही. ठीक आहे, मग संयुगाचे गुणधर्म हे 5 नियमांच्या आधारित आहेत. पहिला आपण वस्तुमान अक्षतेचा नियम पाहिला आणि दुसरा निश्चित प्रमाणाचा नियम पाहिला. आणखी जे 3 नियम आहेत ते आता आपण पुढे बघूया. पुढे बघूया प्रमाणातील विविधतेचा नियम जो आहे तो काय आहे. तिसरा नियम आहे हा नियम जो आहे डाल्टन या शास्त्रज्ञाने शोधलेला आहे किंवा डाल्टन या शास्त्रज्ञाने दिलेला आहे. तर या नियमानुसार जर दोन मूलद्रव्ये मिळून एकापेक्षा जास्त संयुगे तयार करत असतील तर एकाचे वस्तुमान व दुसऱ्याचे ठराविक वस्तुमान यांचे गुणोत्तर पूर्ण संख्या असते. जर दोन मूलद्रव्ये मिळून एकापेक्षा जास्त संयुगे जर तयार करत असतील तर एकाचे वस्तुमान व दुसऱ्याचे ठराविक वस्तुमान यांचे गुणोत्तर पूर्ण संख्या असते. फॉर एक्झाम्पल मी पाणी बघितलं आपण H2O आणि हायड्रोजन पॅरॉक्साईड H2O2 बघितला. यातील हायड्रोजनचं प्रमाण काय आहे, याचं हायड्रोजनचे वस्तुमान ते काय आहे, सारखं आहे. आणि त्यानंतर ऑक्सिजनचं जे वस्तुमान आहे याचे गुणोत्तर काय असते, पूर्ण संख्या असते. ठीक आहे, म्हणजे बघा 16 32 आणि 1 2, ऑक्सिजन काय आहे 32 आहे म्हणजेच पूर्ण संख्या आहे आणि इथं 2 आहे म्हणजेच काय आहे पूर्ण संख्या आहे. समजून आलं? 16 32 याचं गुणोत्तर काय येईल, 1 2 येईल, 16 1 16, 16 2 32, बरोबर आहे. म्हणजे यामध्ये इथं हा एक झाला ऑक्सिजन आणि 2 काय झाला हायड्रोजन. ठीक आहे, लक्षात घ्या. समजून आलं काय सांगत आहे की हायड्रोजनचे 2 अणू आणि ऑक्सिजनचा एक अणू म्हणून पाणी भेटलं, बरोबर आहे. म्हणजे यामध्ये हायड्रोजनचं वस्तुमान जे आहे पहिले ट्वाईस एच होतं ना, आतासुद्धा काय आहे ट्वाईस एच राहणार, बरोबर आहे, कारण 2 अणू हायड्रोजनचे राहील. सेम हायड्रोजन पॅरॉक्साईडमध्ये इथं पण हायड्रोजनचे 2 अणू आहेत आणि इथं पण हायड्रोजनचे 2 अणू आहेत, म्हणजे इथं H2O तयार झाला पाणी आणि इथं हायड्रोजन पॅरॉक्साईड तयार झालं H2O2, बरोबर आहे. आणि यामधलं ऑक्सिजन इथं किती आहे, 1 आहे, इथं किती आहे 2 आहे, बरोबर आहे. म्हणजे H2O हायड्रोजनचे 2 अणू असतील, ऑक्सिजनचा एक जर अणू असेल तर त्यामध्ये ऑक्सिजनचं जे गुणोत्तर असेल ते पूर्ण संख्या असेल. हा नियम आपल्याला प्रमाणातील विविधतेचा नियम सांगतो. गे लुसॅकचा नियम काय म्हणतो की जेव्हा दोन वायू समान तापमान व दाब असताना एकत्र येऊन नवीन वायू तयार करतात किंवा निर्माण करतात तेव्हा एकत्र येणारे व नवीन तयार होणारे वायूचे गुणोत्तर ही पूर्ण संख्या असते. जेव्हा दोन वायू समान तापमान असेल आणि दाब असतील, एकत्र येऊन नवीन वायू निर्माण करतात तेव्हा एकत्र येणारे व नवीन तयार होणारे वायूचे गुणोत्तर काय असते, पूर्ण संख्या असते. पूर्ण संख्या म्हणजेच काय, शून्यपासून तर अनंतपर्यंतचं आहे ना, सॉरी पूर्ण संख्या म्हणजे 1पासून अनंतपर्यंतच्या संख्या. ॲव्हॅगाड्रोचा नियम काय सांगतो की समान तापमान व दाब असताना सारख्या आकारमानांच्या सर्व वायूंमध्ये समान मूलद्रव्यांची संख्या असते. समान तापमान व दाब असताना सारख्या आकारमानांच्या सर्व वायूंमध्ये समान मूलद्रव्यांची संख्या असते. जर टेम्परेचर तुमचं सारखं आहे, प्रेशर तुमचं सारखं आहे आणि सारख्या आकारमानचे जर सर्व वायू जर घेतले तर त्यामधली जी मूलद्रव्ये आहेत त्यांची समान मूलद्रव्यांची संख्या काय राहील, सारखी राहील. ठीक आहे, अशा गोष्टी आहेत ॲव्होगॅड्रोचा नियममध्ये. तर हे 5 नियम जे आहेत हे कशाच्यावरती आधारित आहेत, संयुग या पाच नियमांच्या वरती आधारित आहेत. ऑलरेडीमध्ये पाहिला गे लुसेकचा नाव आणि ॲव्हॅगड्रोचा नियम आपण ऑलरेडी बघितलेला आहे वायूच्या नियमामध्ये. त्याच्यापेक्षा हा जो आहे हा त्याचा अँटीथेसिस आहे, उलट केलेला आहे त्याला. ठीक आहे. तर गे लुसेकचा नियम आणि ॲव्हॅगड्रोचा नियम हे कशाच्या संदर्भातील आहेत? इथं संयुगाच्या संदर्भात आहेत, कारण या नियमाच्या आधारावरती संयुग तयार होऊ राहिले. पुढे आपण बघूया मिश्रण कशाला म्हणतात. ठीक आहे, चलो आगे देखते हैं मिश्रण. मिश्रण म्हणजेच आपण इंग्लिशमध्ये त्याला मिक्सचर म्हणतो, की दोन किंवा अधिक पदार्थ एकमेकांत कोणत्याही प्रमाणात मिसळणे म्हणजेच त्याला मिश्रण म्हणतात. दोन किंवा अधिक पदार्थ एकमेकात कोणत्याही प्रमाण, त्याचा काही रेशो नाही आहे, वजनी प्रमाण वगैरे काही नाही आहे, तर त्यांना कोणत्याही प्रमाणात मिसळणे त्याला काय म्हणतात? मिक्सचर असं म्हणतात, मिश्रण असं म्हणतात. मिश्रणातील मूळ घटकाचे गुणधर्म कायम राहतात. मिश्रणामध्ये मूळ घटक जे आहेत त्याचे गुणधर्म कायम राहतात. संयुगामधले मूळ घटकाचे गुणधर्म कायम राहत होते का? नाही आहे, त्याचे वेगळेच गुणधर्म तयार होत होते. लिंबू सरबत आणि पाणी, लिंबू सरबत पाणी जर म्हटलं तर त्यामध्ये लिंबू आणि साखर या सर्वांची मूळ चव आपल्याला लिंबू सरबतामध्ये भेटते, म्हणजेच ते काय झालं? मिश्रण झालं. आणि मिश्रण हे साध्या भौतिक पद्धतीने वेगळे करता येते. मिश्रण जे आहे साध्या भौतिक पद्धतीनुसार वेगळे करता येते, पण संयुगे जे आहे साध्या भौतिक पद्धतीनुसार वेगळे करता येत होते का? नाही येत होते. ठीक आहे. आणि मिश्रणाचं तुम्हाला सांगितलं की त्याचा केमिकल फॉर्म्युला लिहिल्या जात नाही आहे, संयुगाचा केमिकल फॉर्म्युला लिहिला जातो. मिश्रणाचे प्रकार आहे, एक आहे समांगी मिश्रण आणि दुसरा आहे विषमांगी मिश्रण. समांगी मिश्रण आणि विषमांगी मिश्रण. तर समांगी मिश्रण ज्याला आपण होमोजेनियस मिक्सचर म्हणतो आणि विषमांगी मिश्रण ज्याला आपण हेटेरोजेनियस मिक्सचर म्हणतो. तर समांगी मिश्रण म्हणजे काय की यामध्ये घटक संपूर्ण प्रमाणात त्या पदार्थामध्ये मिसळला जातो, त्याला समांगी मिश्रण असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल, आणि म्हणजेच या द्रव्याची एकच अवस्था असते. उदाहरणार्थ साखर जर आपण पाण्यामध्ये जर संपूर्ण मिसळली तर आपल्याला साखर काय दिसत नाही आहे, तर त्या मिश्रणाला आपण काय म्हणतो? समांगी मिश्रण असे म्हणतो. आणि बघा, समांगी मिश्रणास द्रावण असे सुद्धा म्हणतात. काय म्हणतात? द्रावण असे सुद्धा म्हणतात. आणि या द्रावणाचे दोन घटक, द्रावण हे दोन घटकांनी बनलेले असतात. यामध्ये हे महत्त्वाचं आहे, द्रावण जे आहे हे दोन घटकांनी बनलेले असते. तर द्रावण दोन घटकांनी कोणकोणत्या बनलेले असते? तर एक आहे द्रावक ज्याला आपण सॉल्व्हेंट म्हणतो आणि दुसरा आहे द्राव्य ज्याला आपण सॉल्यूट म्हणतो. तर हे द्रावण आणि द्राव्य काय आहे हे तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं होतं, तर अजून आपण त्याला व्यवस्थित एक्सप्लेन करून घेऊ. ठीक आहे. पावसाची तुमच्याकडे पाऊस कसा चालू आहे? इकडे मुंबईला तर कंटिन्युअसमध्ये बिलकुल 4-5 दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे. ठीक आहे. तर समांगी मिश्रणाला आपण द्रावण म्हणतो आणि द्रावण जे आहे हे दोन घटकांनी बनते. तर पहिलं आपण लिहिलं द्रावक आहे ना, ज्याला आपण सॉल्व्हेंट म्हणतो, सॉल्व्हेंट, आणि दुसरा आहे द्राव्य ज्याला आपण सॉल्यूट म्हणतो, ठीक आहे. जर मिश्रणामध्ये, ज्या मिश्रणामधला सर्वात जास्त घटक जो आहे, मिश्रणामध्ये ज्याचे प्रमाण जास्त असते त्याला आपण द्रावक म्हणतो आणि मिश्रणामध्ये ज्याचे प्रमाण कमी असते त्याला आपण द्राव्य म्हणतो. जो घटक द्राव्याला विरघळून घेतो त्याला द्रावक म्हणतात आणि जो घटक त्या द्रावकामध्ये मिसळतो तर त्याला काय म्हणतात? द्राव्य म्हणतात. फॉर एक्झाम्पल, समजा मी हा एक ग्लास पाणी घेतलं, या पाण्यामध्ये मी साखर टाकली, ठीक आहे, साखर टाकली, मिक्स केलं, बरोबर आहे. म्हणजे यामध्ये कशाचं प्रमाण जास्त राहील रे? पाण्याचं. तर पाणी काय आहे यामध्ये? द्रावक आहे, सॉल्वंट आहे, ठीक आहे. साखर पूर्ण जेवढं पाणी आहे तेवढी साखर टाकू का आपण? नाही. म्हणजे जी साखर आहे ती काय रे, ते त्यामध्ये द्रव्य आहे. साखर जी आहे ती काय आहे? द्रव्य आहे. लक्षात आलं? द्रावक आणि द्राव्य यामधला डिफरन्स लक्षात आला की ज्याची प्रमाण जास्त असते मिश्रणामधलं ते द्रावक असते आणि ज्याचं प्रमाण कमी असते ते द्राव्य असते. जे त्या द्राव्याला विरघळून घेते त्याला द्रावक म्हणतात आणि जे द्रावकामध्ये विरघळते त्याला द्राव्य म्हणतात, बरोबर आहे. आता द्रावक आणि सॉलिडमध्ये बघा, जर मिश्रणामध्ये द्रावकाचे प्रमाण जर जास्त झाले, द्रावकाचे प्रमाण जर जास्त झाले तर त्याला आपण विरल मिश्रण म्हणतो किंवा विरल द्रावण म्हणतो. त्याला काय म्हणतो आपण? विरल द्रावण म्हणतो. जर त्या मिश्रणामध्ये द्रावकाचे प्रमाण जास्त झाले तर ते विरल द्रावण होईल, त्याला आपण विरल द्रावण असे म्हणतो. जर त्या मिश्रणामध्ये द्राव्याचे प्रमाण जास्त झाले तर त्याला आपण संहत द्रावण म्हणतो. काय म्हणतो? संहत द्रावण, संहत द्रावण म्हणतो, ठीक आहे. म्हणजे या पाण्यामध्ये जर साखर जास्त प्रमाणात टाकली गेली तर ते होईल संहत द्रावण, कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन. काय म्हणतात? Concentrated solution. आणि या पाण्यामध्ये साखर कमी झाली आणि पाणी जास्त झालं तर त्याला विरल द्रावण म्हणतात. काय म्हणतात? विरल द्रावण. त्याला इंग्लिशमध्ये शब्द आहे विरल द्रावणाला डायल्युटेड सोल्युशन, डायल्युटेड सोल्युशन, ठीक आहे, डायल्युटेड सोल्युशन. आणि हे जे संहत द्रावण आहे याला कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन, ठीक आहे, सोल्युशन असं म्हणतात. हे संहत द्रावण आहे ज्यामध्ये द्राव्याचं प्रमाण जास्त झालं त्याला आपण म्हणतो संहत द्रावण आणि ज्यामध्ये द्रावकाचं प्रमाण जास्त झालं त्याला आपण म्हणतो विरल द्रावण. लक्षात आलं? मिश्रण आपण बघत आहे की दोन किंवा अधिक पदार्थ एकमेकांमध्ये कोणत्याही प्रमाणात मिसळले तर ते मिश्रण तयार होते.
मिश्रणामध्ये जे मूलद्रव्याचे गुणधर्म आहेत ते कायम राहतात. म्हणजे साखर आणि पाणी, लिंबू सरबत पाण्यामध्ये आपल्याला लिंबाचे गुणधर्म दिसतात आणि साखरेचे गुणधर्म आपल्याला पाहायला भेटतात, बरोबर आहे. मिश्रण जे आहे साध्या भौतिक पद्धतीनुसार वेगळे करता येते. मिश्रणाचे दोन गटामध्ये विभाजन केलेलं आहे, एक आहे समांगी मिश्रण आणि दुसरं आहे विषमांगी मिश्रण. समांगी मिश्रण म्हणजे काय की मिश्रण ते एकमेकामध्ये एकरूपी मिसळणे, म्हणजे साखरमध्ये पाणी टाकलं आणि साखर जर पाण्यामध्ये पूर्ण मिसळली, संपूर्ण प्रमाणात मिसळली तर साखर आपल्याला दिसत नाही, याला आपण म्हणतो समांगी मिश्रण आणि यालाच आपण म्हणतो द्रावण. द्रावणामध्ये दोन घटक पडतात, एक असतो द्रावक आणि दुसरा असतो द्राव्य. द्रावक म्हणजे काय की ज्या मिश्रणामध्ये ज्याचे प्रमाण जास्त आहे त्याला द्रावक म्हणतो आपण, किंवा जो त्या घटकाला, ज्या द्राव्याला किंवा जे पण आपण त्यामध्ये टाकतो तर त्याला विरघळून घेतो त्याला आपण द्रावक म्हणतो. द्राव्य म्हणजे काय की जो ज्याचे प्रमाण त्या मिश्रणामध्ये कमी आहे त्याला आपण द्राव्य म्हणतो आणि द्राव्य जो आहे तो द्रावकामध्ये मिसळला जातो. जर द्रावकाची मिश्रणामध्ये प्रमाण जर जास्त झालं तर त्याला आपण विरल द्रावण, डायल्युटेड सोल्युशन म्हणतो आणि जर द्राव्याचं प्रमाण जर जास्त झालं मिश्रणामध्ये तर त्याला आपण सहद्रावण, कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन म्हणतो. आता बघा, द्रावणाची संहती ठरवण्यासाठी काही संज्ञा वापरल्या जातात, त्याचे सूत्र आपण पुढे बघणार आहोत. द्रावणाची जी संहती आपल्याला जर काढायची असेल त्यासाठी काही सूत्र वापरले जातात, काही संज्ञा वापरल्या जातात. त्या संज्ञांचं जर सूत्र आपल्याला काढायचं आहे तर त्यासाठी त्याचे सूत्र आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचे आहेत. कधी कधी डायरेक्ट सूत्रसुद्धा तुम्हाला विचारले जातात, तर ते सूत्र आपण पुढे बघून घेऊया. ओके, पुढे बघा, द्रव्याचे रासायनिक वर्गीकरण, केमिकल क्लासिफिकेशन ऑफ मॅटर. यामध्ये आता आपण बघणार आहोत द्रावणाची संहती ठरवण्यासाठी काही संज्ञा वापरल्या जातात, त्याचे सूत्र कशा प्रकारे आहेत. तर पहिलं बघितलं मोलॅरिटी, त्याला कॅपिटल एमने दर्शवतात. त्याचं सूत्र काय आहे की द्राव्याचे प्रमाण अपॉनमध्ये द्रावणाचे लिटरमध्ये आकारमान. मोलॅरिटी जर तुम्हाला काढायची असेल तर द्राव्याचे प्रमाण अपॉन द्रावणाचे लिटरमध्ये आकारमान हे सूत्र तुम्हाला वापरावं लागेल. जर तुम्हाला मोलॅलिटी काढायची असेल, मोलॅलिटी स्मॉल एमने दर्शवतात. जर तुम्हाला मोलॅलिटी काढायची असेल तर एम बरोबर द्राव्याचे प्रमाण अपॉन द्रावकाचे किलोग्रॅममध्ये वस्तुमान. मोलॅलिटी जर तुम्हाला काढायची असेल तर स्मॉल एमने दर्शवावं लागेल आणि मोलॅलिटी बरोबर द्राव्याचे प्रमाण अपॉन द्रावकाचे किलोग्रॅममध्ये वस्तुमान. पुढे आपल्याला नॉर्मॅलिटी जर काढायची असेल तर नॉर्मॅलिटी बरोबर द्रावकाचे ग्रॅममध्ये सममूल्यभार अपॉनमध्ये द्रावणाचे लिटरमध्ये आकारमान. नॉर्मॅलिटी जर तुम्हाला काढायची असेल तर द्रावकाचे किलोग्रॅममध्ये सममूल्यभार आणि अपॉनमध्ये द्रावणाचे लिटरमध्ये आकारमान, हे तीन सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. विद्राव्यता, पुढची कन्सेप्ट आहे विद्राव्यता म्हणजे सोलेबिलिटी. एकदम सोपा आहे. दिलेल्या द्रावकामध्ये जास्तीत जास्त द्राव्य सामावून घेण्याची जी क्षमता आहे त्याला पदार्थाची विद्राव्यता म्हणतात. जर जे द्रावण आहे, जे द्रावक आहे, द्रावकामध्ये जास्तीत जास्त द्राव्य जेवढं सामावून घेऊ शकतो ती क्षमता जी आहे त्याला म्हणतात विद्राव्यता. आणि समजा डब्ल्यू जो आहे हा डब्ल्यू ग्रॅम द्राव्य आहे, कॅपिटल डब्ल्यू ग्रॅम द्रावकामध्ये मिसळले असता आपल्याला विद्राव्यता कशी काढता येईल, तर द्राव्याची विद्राव्यता बरोबर डब्ल्यू म्हणजेच काय, द्राव्य ग्रॅममध्ये गुणेला 100 अपॉनमध्ये कॅपिटल डब्ल्यू म्हणजेच द्रावक जो आहे ग्रॅममध्ये. ठीक आहे, W small W into 100 upon capital W. तर जसं जसं तापमान वाढवावे तसे तशी विद्राव्यता जी आहे ती वाढत जाते. टेम्परेचर जर वाढवलं तर विद्राव्यता वाढत जाईल. जसे जसे पदार्थाचे रेणुवस्तुमान वाढवावे तशी तशी विद्राव्यता जी आहे ही कमी होत जाईल. जसे जसे पदार्थाचे विद्राव्यता जर आपल्याला काढायची आहे, जसे जसे पदार्थाचे रेणुवस्तुमान वाढवावे तशी जी पदार्थाची विद्राव्यता आहे जी कमी होत जाईल. पुढे बघा, दाबामुळे द्राव्याची विद्राव्यता कमी होत नाही आणि वाढतही नाही, म्हणजे ती काय राहते, सारखी राहते. पण वायूच्या बाबतीमध्ये ती वाढते. ठीक आहे, जर वायू इथं असतील आणि वायूची जर विद्राव्यता काढायची असेल तर दाब जर वाढवला तर पदार्थाची विद्राव्यतासुद्धा वाढते. हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, तीन गोष्टी तुम्हाला सांगितल्या. जर जसं जसं तापमान वाढवलं तसं तसं द्राव्याची विद्राव्यता वाढते, जसं जसं पदार्थाचे रेणुवस्तुमान वाढवलं तसं तसं द्राव्याची विद्राव्यता कमी होत जाते. आणि दाबामुळे विद्राव्यता वाढतही नाही आणि कमी होत नाही. पण दाबामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर इथं वायू असला तर वायूमध्ये त्याची विद्राव्यता वाढेल. पुढे एक तुम्हाला दिलेलं आहे की डेमाल जो आहे, डेमाल हा द्रव्याचा एक मोल एका लिटरमध्ये 0 अंश तापमानाला असणे. डेमाल म्हणजे काय की द्रव्याचा एक मोल एका लिटरमध्ये 0 अंश तापमानाला असणे. डेमाल म्हणजे काय लक्षात ठेवा, द्रव्याचा एक मोल एका लिटरमध्ये 0 अंश तापमानाला असणे. द्रव्याचा एक मोल 0 अंश तापमानाला एका लिटरमध्ये असणे, याला डेमाल म्हणतात. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. डेमाल म्हणजे काय की द्राव्याचा एक मोल 0 अंश तापमानाला एका लिटरमध्ये असणे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे आपण बघूया विषमांगी मिश्रण. तर विषमांगी मिश्रण अगोदर जे द्रावण आहे, द्रावणामध्ये कोणकोणते जर पाण्या स्थायूमध्ये वायू असला तर कुठलं द्रावण तयार होते किंवा त्याची उदाहरणं काय आहेत ते आपण बघून घेऊ आणि नंतर आपण विषमांगी मिश्रण बघूया. द्रावणाचे प्रकार बघा, आपल्याला माहीत असलेल्या तीन अवस्था, ज्या भौतिक अवस्था, स्थायू, द्रव आणि वायू, यामध्ये द्राव्य आणि द्रावकाचे खालील प्रकार पडतात. आता पहिला बघा, द्रवात जर वायू असेल तर पाण्यामधला ऑक्सिजन, पाण्यामधला काय ऑक्सिजन.
द्रवात द्रव म्हणजे पाण्यामध्ये अल्कोहोल, ठीक आहे. दारू पिताना काय करतात, पाण्यामध्ये दारू टाकतात, म्हणजे ते काय आहे, दारू अल्कोहोल आहे आणि गुंगतात, बरोबर आहे. तर द्रवात द्रव जर पाळायचं असेल तर सरळ दारूचं उदाहरण ठेवा. पाणी काही जण डायरेक्ट कोरडी पितात, डायरेक्ट पितात बॉटल, पाणी टाकत नाहीत, तसे बहादर पण असतात. पण द्रवात द्रव म्हणजे पाण्यामधलं अल्कोहोल म्हणजे पाण्यामध्ये दारू असं लक्षात घ्या. द्रवात स्थायू म्हणजे पाण्यामध्ये जर आपण मीठ टाकलं तर ते काय, द्रवात स्थायूचं उदाहरण आहे. स्थायूमध्ये वायू, स्पंज जो आहे, स्पंज आहे ना, तो बघा तो प्लास्टर करताना असा असा मारतो आपण, तो जो स्पंज आहे तो स्पंज जो आहे स्थायूमध्ये वायूचं उदाहरण आहे. स्थायूत जर द्रव पाहायचं असेल तर पारद संमिश्र म्हणजेच सोने आणि पारा याचं संमिश्र, ज्याला आपण अमलगम असे म्हणतो, तर तो स्थायूमध्ये द्रव आहे. आणि स्थायूमध्ये स्थायू जर पाहायचं असेल तर सर्व जी संमिश्र आहे, स्टेनलेस स्टील असेल, कॉपर असेल, स्टेनलेस स्टील ज्याला म्हणतो आपण, हे जे आहेत हे सर्व जे आहेत स्थायूमध्ये स्थायूची उदाहरणं आहेत. ठीक आहे. आता आपण बघणार आहोत विषमांगी मिश्रण, हेटेरोजिनस मिक्सचर. विषमांगी मिश्रणातील घटक संपूर्ण मिश्रणात एकसारखे मिसळलेले नसतात, एकसारखे ते मिसळलेले आपल्याला दिसत नाहीत. या द्रव्याच्या वेगवेगळ्या अवस्था असतात, उदाहरणार्थ पाणी व रॉकेल. तर विषमांगी मिश्रणाचे प्रकार जर पाहिला तर पहिला प्रकार आहे निलंबन, ज्याला आपण सस्पेन्शन म्हणतो इंग्लिशमध्ये. ज्या मिश्रणात द्रव्याचे कण न मिसळता निलंबित राहतात व हे कण आपण डोळ्यांनी पाहू शकतो. म्हणजे द्रावण आपण पाहिलं तर द्रावणामध्ये द्राव्याचे जे कण आहेत, म्हणजे जो तो पदार्थ त्या द्रावकामध्ये टाकलेला आहे तो आपल्याला न मिसळलेला दिसतो आणि तो आपण डोळ्यांनी पाहू शकतो, त्याला आपण निलंबन म्हणतात. जसं पाण्यामध्ये जर रॉकेल टाकलं तर रॉकेल आपण डोळ्यांनी पाहू शकतो, ते पाण्यावर तरंगते, बरोबर आहे. वाळू, समजा समुद्रामधली जर वाळू पाहायचं असेल तर वाळू आपल्याला दिसते, म्हणजे हे काय आहेत, एक ते एकमेकांमध्ये न मिसळत नाहीत ते, आणि ते आपण डोळ्यांनी पाहू शकतो. यातील जे कण आहेत हे 10⁻⁴ मीटरपेक्षा जास्त असतात. हे यातील जे कण आहेत हे 10⁻⁴ मीटरपेक्षा जास्त असतात. आता आपण आपल्याला बघायचं आहे कलील म्हणजेच कोलाइड्स. तर कोलाइड्स कशा पद्धतीनुसार होते किंवा ती जी अवस्था आहे विषमांगी मिश्रणाचा तो जो प्रकार आहे तो कशा पद्धतीनुसार असतो ते आपण बघणार आहोत. कलीलचं मी तुम्हाला आधी सांगितलं की परत ज्या मिश्रणात द्राव्याचे कण मिसळता, आता याच्यामध्ये ज्या मिश्रणात द्राव्याचे कण मिसळतात पण ते आपण मिसळतातसुद्धा आणि ते आपण उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही, त्याला आपण काय म्हणतो, कलील असं म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो, कलील म्हणतो, कोलाइड्स याला आपण म्हणतो. ते आपण पुढे बघणार आहोत. ठीक आहे, पुढे आपण बघूया कलील कोलाइड्स. ज्या मिश्रणात द्राव्याचे कण हे अतिशय लहान म्हणजेच 10⁻⁵ मीटर असतात व ते मिसळल्यासारखे वाटतात. ॲक्च्युअलमध्ये ते मिसळलेले नसतात पण ते मिसळल्यासारखे वाटतात आणि नुसत्या डोळ्यांनीही दिसू शकत नाही, म्हणून ते कलील हे एक समानच आहेत. म्हणजे जसं आपण संमिश्र पाहिलं, संमिश्रामध्ये काय होतं तर किती एकसारखे असल्यासारखा एकसारखे होत होते, पण यामध्ये एकसारखे असल्यासारखा भास होतो, पण ॲक्च्युअलमध्ये ते एकसारखे नसतात, म्हणून त्याला काय म्हणतात? कलिल म्हणतात. कलिलाचे घटक हे अपस्करित प्रावस्था आणि अपस्करित माध्यमात असतात. तर अपस्करित प्रावस्था म्हणजे काय की दुधामध्ये अपस्करित प्रावस्था म्हणजे दूध आणि माध्यम म्हणजे काय? पाणी. आता अपस्करित प्रावस्था म्हणजे काय समजलं का तुम्हाला? प्रावस्था म्हणजे दूध आणि माध्यम म्हणजे पाणी. मग अपस्करित प्रावस्था म्हणजे दूध आहे, दुधामध्ये पाणीसुद्धा टाकलेलं असते, तर दूध काय झालं? मेन माध्यम आहे, म्हणजेच त्याला अपस्करित प्रावस्था म्हणायचं. आणि माध्यम म्हणजे काय आहे? त्यामध्ये टाकणारे जे माध्यम आहे ते काय आहे? पाणी आहे. आणि दोघेही जे आहेत ते काय आहेत? द्रव आहेत. <coughs> पुढे जर पाहायला गेलं तर ज्यावेळी चिमणीतून धूर बाहेर पडतो त्यावेळी कार्बनचे कण हे अपस्करित प्रावस्थेत असतात आणि हवा जी आहेत अपस्करित माध्यमात असतात. पहिले जुन्या वेळी किंवा आतासुद्धा खेडेगावामध्ये कंदील वापरतात. कंदिलामधून जो धूर बाहेर पडतो त्यामध्ये कार्बनचे कण असतात, तर ते आपल्याला काळे काळे दिसतात. ॲक्च्युअलमध्ये त्यामध्ये हवासुद्धा असते, वायूसुद्धा असतो. म्हणजे जे काळे काळे कण आहेत ते कार्बनची काय आहेत? प्रावस्था आहे, आणि त्यामध्ये असणारा जो वायू आहे ती काय आहेत? माध्यम आहे. ठीक आहे. कलिलाचे उदाहरण जर पाहायला गेलं तर दूध आणि शाई जे आहेत हे कलिलाचं उदाहरण आपल्याला पाहता येईल. जर आपण कलिल द्रावणात प्रकाश टाकला तर प्रकाशाचे विकिरण होताना दिसेल, यास टिंडाल परिणाम म्हणतात. हा अत्यंत महत्त्वाचा आहे. जर आपण कलिल द्रावणात जर प्रकाश टाकला तर द्रावणाचे विकिरण म्हणजे स्कॅटरिंग होताना दिसते आणि नववीच्या स्टेट बोर्डच्या पुस्तकामध्ये त्याला अपस्करणसुद्धा म्हटलेलं आहे. प्रकाशाचे अपस्करण होताना दिसते, यालाच टिंडाल परिणाम असे म्हणतात. त्याचं उदाहरण आहे धुलीकणावर पडणारे सूर्यकिरण, धुलीकणावर पडणारे सूर्यकिरण. ठीक आहे. कलिल द्रावणातील सूक्ष्म कणे व रेणू यांच्या आदळण्यामुळे द्रावणाला जी गती प्राप्त होते त्याला ब्राउनियन गती असे म्हणतात. कलिल द्रावणामध्ये जे सूक्ष्म कण असतात आणि रेणू असतात यांचं एकमेकांवरती काय होते? आदळणं होते आणि त्या आदळण्यामुळे जी गती प्राप्त होते त्याला ब्राउनियन गती असे म्हणतात. हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा एक पॉईंट आहे पुढे इमल्शन. हे सगळे पॉईंट अत्यंत महत्त्वाचे आहे. इमल्शन जी ही एक अवस्था आहे किंवा जी संज्ञा आहे किंवा एक संस्था आहे की द्रवात द्रव अशी ही कलिल संस्था आहे. मिश्रित न होणारे दोन द्रव एकत्र करून त्यांना घोसळले असता इमल्शन तयार होते. म्हणजे मिश्रित नाही होणारे जे दोन द्रव आहेत जर ते आपण एकत्र केले आणि त्याला जर घोसळलं तर त्याच्यापासून काय होते? इमल्शन तयार होते. याचे दोन प्रकार पडतात. तर पाण्याचे तेलामध्ये अपस्करण, जसं लोणी आणि क्रीम जे आहे, जसं दुधाला आपण असं घोसळतो बरोबर आहे, ताकाला घोसळल्यानंतर त्याचं तूप भेटते, लोणी भेटते आणि क्रीमसुद्धा भेटते. म्हणजेच पाण्याचे काय उरायलं? तेलामध्ये अपस्करण उरायलं. आणि तेलाचे पाण्यामध्ये अपस्करण जर पाहायला गेलं तर काय होते? दूध होते. कारण आपण पाण्याला कशामध्ये रूपांतरित करतो? तेलामध्ये करू शकतो. तर हे जे आहेत इमल्शनचे उदाहरण आहेत. व्यवस्थित लक्षात ठेवा, कलिल अत्यंत महत्त्वाचा आहे. टिंडाल परिणाम काय आहे, अपस्करित प्रावस्था आणि माध्यम कोणतं असते हे सुद्धा लक्षात ठेवा. कलिलाची उदाहरणं जे आहेत, दूध शाई जे आहेत ते लक्षात ठेवा. टिंडाल परिणामाचं उदाहरण आहे धुलीकरणावर पडणारे विकिरण लक्षात ठेवा. ब्राउनियन गती कशाला म्हणतात की कलिल द्रावणातील सूक्ष्म कणे व रेणू एकमेकांवरती आदळल्यामुळे त्या द्रावणाला जी गती प्राप्त होते, त्या अंतर्गत गती प्राप्त होते, त्याला ब्राउनियन गती म्हणतात. इमल्शन म्हणजे काय? द्रवात द्रव असणारी कलिल संस्था आहे. म्हणजे जे दोन द्रव एकमेकांमध्ये मिसळत नाहीत त्यांना मिसळून त्यांना जर आपण घोसळलं तर त्यापासून जे अवस्था राहत होते किंवा ज्यापासून ते प्राप्त होते त्याला इमल्शन म्हणतात. जसं पाण्याचे तेलामध्ये अपस्करण, लोणी आणि क्रीम, आणि तेलाचे पाण्यामध्ये अपस्करण, उदाहरणार्थ काय आहे? दूध. तर अशा पद्धतीनुसार आपण जो पाहिलेला आहे द्रव्याचे रासायनिक वर्गीकरण हा दुसरा चॅप्टर आपला संपलेला आहे. आता यामध्ये लक्षात घ्या, यामधले इम्पॉर्टंट पॉईंट्स आपले बाकी आहेत. जसं शुद्ध पदार्थ झाला, त्याचबरोबर संमिश्र झाले आणि वेगवेगळ्या ज्या क्रिया आहेत ऊर्ध्वपातन वगैरे, या सर्व क्रिया आपल्या बाकी आहेत, ते आपण पार्ट 3मध्ये बघणार आहोत. पुढचं लेक्चर अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्यामध्ये इम्पॉर्टंट लेक्चरमध्ये संमिश्र, जसं स्टेनलेस स्टील कोणकोणत्या धातूंपासून तयार होते, तर त्याचा आपल्याला विचारतात स्टेनलेस स्टील कोणकोणत्या धातूपासून तयार होते, तर त्यामध्ये त्याचे पर्सेंटेजसुद्धा असतात. त्यासाठी मी तुम्हाला ट्रिक्स सांगणार आहे, तर त्या ट्रिक्स तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या पडणार आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. तुम्हाला स्टेनलेस स्टील कोणकोणत्या धातूंपासून तयार होते, ब्रांज झालं, त्याच्यानंतर ब्रास झालं, हे जे आहेत संमिश्र कसे तयार होतात त्यासाठी मी तुम्हाला ट्रिक्स सांगणार आहे. तर पुढचं लेक्चर जे आहे या टॉपिकवरचं अत्यंत महत्त्वाचं लेक्चर असणार आहे, कारण त्यामध्ये या टॉपिकवरचे आपण इम्पॉर्टंट पॉईंट्स बघणार आहोत. तर आधीचं जे लेक्चर आहे ते सुद्धा बघायचं आहे पार्ट 1, त्यानंतरच पार्ट 2कडे यायचं आहे आणि तिसरा लेक्चर आपलं या टॉपिकवरचं एक लेक्चर आणखी होईल, ते सुद्धा बघायला विसरायचं नाही आहे. गरज असेल तर बघा, नाही गरज असेल तर नाही बघितलं तरी चालेल. तर आजच्या या लेक्चरमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.